नऊ ऑगस्ट जागतिक स्तरावर एक विश्व आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगात, भारतभर, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातले जे काही आदिवासी बहुल जिल्हे आहेत, तालुके आहेत, गावं आहेत, ते सर्व भागांमध्ये एक विश्व आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये हा उत्सव आदिवासी बांधव एकत्र येऊन आदिवासी बांधवांचा सण म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. दरवर्षी अकोले तालुक्यामध्ये देखील सुद्धा या दिनाचं औचित्य साधून एक प्रचंड मोठा उत्सव आदिवासी बांधवांचा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. खरं तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, कार्यक्रमाची दिशा, कार्यक्रमाचा वेळ, कार्यक्रमाची बाकीची इतर तयारी कशी असावी हे सांगण्यासाठी आज आम्ही शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आमच्या आदिवासी कृती समितीतील सर्व प्रमुख पदाधिकारी, क्रांतिकारी आदिवासी युवा फाउंडेशन के ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि अकोले तालुका आदिवासी ठाकर समाज संघटनेतील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर संपूर्ण जगामध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांचा उत्सव हा सर्वत्र होतोय. अकोले तालुक्यामध्ये हा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम करत असताना त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. त्याचं कारण का अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर यांची ही जन्मभूमी आहे आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये जो काही जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम होत असतो त्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व या निमित्तानं प्राप्त होत असतं. आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा शिवसेनेच्या वतीनं, आदिवासी कृती समितीच्या वतीनं, आदिवासी ठाकर समाज आणि के ग्रुप महाराष्ट्र राज्य या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं या कार्यक्रमाचं यावर्षी आयोजन केलेलं आहे. यावर्षीचा कार्यक्रम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर हा कार्यक्रम करण्यामागचा आमची सर्वांची भूमिका, आमच्या सर्वांचा हेतू हाच आहे का आदिवासी समाजाचे राज्यभर वेगवेगळे प्रश्न प्रलंबित आहे, त्या प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे, त्या प्रश्नांना उजाळा मिळाला मिळाला पाहिजे आणि जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम संपूर्ण जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं जावं म्हणून आम्ही मुद्दामून खरं तर शिंदे साहेबांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. खरं तर आमच्या सर्वांची जमेची बाजू आणि आमच्या सर्वांचा प्लस पॉईंट आहे का या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहे शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि आमच्या तालुक्यातील भूमिपुत्र, आपल्या शिर्डी साईबाबा संस्थांचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय.
या परिसरातील <clears throat> Shiv Sena पक्षाचे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोलजी खताळ साहेब, त्याच्यानंतर जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरददादा सोनवणे, त्याच्यानंतर नेवासा मतदारसंघाचे आमदार विठ्ठलरावजी लंगे साहेब, इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार काशीनाथजी मेंगाळ साहेब, आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय को कमलाकरजी कोते साहेब या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वजण करतोय. खरं तर हा कार्यक्रम करण्यामागची भूमिका आणि शिंदे साहेबांना ह्या कार्यक्रमामध्ये आणण्याचा आमचा उद्देश हा एक आमचा स्पष्ट आहे की राज्यभर आदिवासी समाजाचे अनेक प्रश्न प्रल प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर अकोला तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जन्मभूमी आहे, क्रांतिकारक राया ठाकर यांची ती जन्मभूमी आहे आणि म्हणून त्या प्रश्नांना देखील सुद्धा एक चालना वाचा फुटली पाहिजे. त्याच्यानंतर पेसा कायद्याची अंमलबजावणी आणि सर्वात महत्त्वाचं का नऊ तारखेला संपूर्ण जगामध्ये आमचा आदिवासी बांधव हा उत्सव साजरा करतो आणि गेल्या अनेक वर्षापासून आमच्या आदिवासी बांधवांची एकच माफक अपेक्षा आहे की जसं महाराष्ट्रामध्ये इतर जाती धर्मांचे जे सण उत्सव आहेत त्यांना जशी सुट्टी जाहीर होत असते, त्या सणांना जसा दर्जा मिळत असतो तसा आमच्या आदिवासी बांधवांच्या सणांना देखील सुद्धा एक दर्जा मिळाला पाहिजे आणि नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी आमच्या ह्या सणाला सुट्टी जाहीर झाली पाहिजे अशा प्रकारची आमची सर्वांची माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून हे सगळे प्रश्न घेऊन त्यांना एक चांगल्या पद्धतीनं चालना मिळावी, ते प्रश्न चर्चेला यावेत या अनुषंगानं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची आम्ही सर्वजण तयारी करत होतो. गाव टू गाव, घर टू घर जाऊन त्या कार्यक्रमाची आम्ही तयारी या कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि म्हणून आजची तयारी आमची अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. नऊ तारखेला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुद्धा प्रचंड मोठा जल्लोष या आमच्या आदिवासी बांधवांचा या ठिकाणी होईल आणि आम्हाला एका गोष्टीचं समाधान, एका गोष्टीचा आनंद हाच आहे की आमच्या आदिवासी बांधवांच्या या सण उत्सवाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब या ठिकाणी येत आहे. आम्हा सर्व आदिवासी बांधवांना या निमित्तानं मार्गदर्शन ते करणार आहे आणि या गोष्टीची आम्हाला या निमित्तानं आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून जी काही तयारी करणं अपेक्षित होती या कार्यक्रमाची ती या निमित्तानं आमची सर्वांची पूर्ण झालेली आहे. जवळपास आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे गावं येतात. त्या तीनशे गावांपैकी शंभर गावांमधून वाजत गाजत आदिवासी समाजाच्या ज्या काही रॅल्या आहेत त्या बाजारतळावर दाखल होतील. त्याच्यानंतर जे काही आदिवासी समाजाची जे काही संस्कृती आहे, पारंपरिक नृत्य आहे, बाकीचे जे काही नॅचरल जे काही आमच्या आदिवासी समाजाचे जे काही कलापथक आहेत ते एक सावध्य अशा प्रकारची रॅली एक तो करण्याचा प्रयत्न आमचा त्या निमित्तानं त्या दिवशी राहणार आहे. आणि एक प्रचंड मोठा आदिवासी बांधवांच्या संख्येमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. किमान तीस हजारापेक्षा जास्त आदिवासी बांधव या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हा संपन्न होईल अशा प्रकारची आमची सर्वांची तयारी या निमित्तानं या ठिकाणी झालेली आहे. नऊ ऑगस्टला काल काल परवा शिंदे साहेबांचे विश्वासू सहकारी आदरणीय या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, त्यांनी ज्या स्थळावर तो कार्यक्रम होतोय त्या स्थळाची पाहणी केली आणि पाहणी दौऱ्या दरम्यान आम्हाला ज्या सूचना दिल्या ती मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. नऊ ऑगस्टला साधारणपणे साडेबारा नंतर शिर्डी विमानतळावर शिंदे साहेबांचं लँडिंग होईल. शिर्डी टू अकोले बाय कारनं शिंदे साहेबांचं आगमन अकोलेमध्ये होईल. अकोल्याच्या महात्मा फुले चौकामध्ये आल्यानंतर प्रथमतः अगस्त्य ऋषींचं दर्शन शिंदेसाहेब घेतील. त्याच्यानंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून नगरपंचायतला विकास निधी दिलेला आहे, त्या विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. परत युटर्न मारून नायकवाडी पंप आणि महात्मा फुले चौकामध्ये साहेबांची एंट्री होईल. एकदा महात्मा फुले चौकामध्ये शिंदे साहेबांचं आगमन झालं का त्याच्यानंतर वाजत गाजत हजारो आदिवासी बांधवांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य दिव्य अशा प्रकारची रॅली काढून बाजारतळापर्यंत शिंदे साहेबांचं आगमन होईल. आणि बरोबर दोन ते सव्वा दोन वाजता शिंदेसाहेब ह्या सर्व आदिवासी बांधवांना मार्गदर्शन करतील. अशा प प्रकारचं या कार्यक्रमाची सगळी रूपरेषा आम्ही त्या ठिकाणी आखलेली आहे. कार्यक्रमाचं <clears throat> प्रचंड मोठं नियोजन या निमित्तानं झालेलं आहे. कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी जे जे काय करणं गरजेचं होतं ते आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. एक वाजत गाजत उत्साहामध्ये आदिवासी बांधवांचा हा उत्सव आपल्या या क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याच्या त्याचबरोबर त्याला एक जोड देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. कारण नुसतं आदिवासी बांधवांचाच नाही तर सर्व समाजाने एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला पाहिजे आणि म्हणून आदिवासी प्लस शेतकरी बांधव या सर्वांना एकत्र करून तो उत्सव तो मेळावा करण्याचा आमचा सर्वांचा मानस होता आणि म्हणून तो आम्ही करायचा ह्या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. दरवर्षी ज्या पद्धतीनं ज्या ताकदीने ह्या कार्यक्रमाची आम्ही तयारी करत होतो त्याच पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, नऊ ऑगस्टला अकोले तालुक्यामध्ये एक प्रचंड मोठं आदिवासी बांधवांचं वादळ दाखल होईल. एक उत्साहामध्ये जल्लोषामध्ये शिंदे साहेबांचं स्वागत आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करू आणि महाराष्ट्राला दिशादर्शक, राज्यातल्या आदिवासींना एक वेगळा मेसेज या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाईल का आदिवासी समाजाचे जे काही वेगवेगळे प्रश्न आहे त्यांना ह्या निमित्तानं आम्हाला उजाळा द्यायचा आहे. आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीची तयारी खरं तर या निमित्तानं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. या पत्रकार परिषदे परिषदेसाठी आपल्या अकोले तालुक्यातील सर्व पत्रकार आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील आपण सर्व प्रमुख पत्रकार मंडळी आणि अकोले विधानसभा मतदारसंघातून या तिन्ही चारही प्रमुख संघटना पक्षांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो, आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून या गोष्टीचं मी आव्हान करतो का नऊ तारखेला शिंदेसाहेब अकोल्यात येत आहे, आदिवासी समाजाच्या उत्सवामध्ये ते सहभागी होणार आहे, आपल्या सर्वांना ते मार्गदर्शन करणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या सर्वांना करतो.